बरेच शेळी पालक मेच्या एंडिंगला आणि जूनच्या स्टार्टिंगला पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर आपल्या फार्मवरील काही गाभण शेळ्या असो, काही नुकत्याच म्हणजे वेलेल्या शेळ्या असो, काही पिल्ले, काही लहान लहान बोकड वगैरे विक्री करून टाकतात फार्मवरली. का विक्री करतात? कारण शेळ्यांना होणारे म्हणजे सतत शेळ्या आजारी पडणं, पिल्ल्याची मरतूक होणं, शेळीला दूध न येणं किंवा शेळ्या शेळीच्या तोंडाला मावा होणं आणि शेळीच्या तब्येत शेळी सतत आजारी पडणं म्हणजे रोगप्रतिकारशक्ती कमी होणं, कारण शेळीच्या अंगामध्ये पाण्याचं वगैरे प्रमाण जास्त असणं, बाहेरची रोगराई आपल्या दारावरती येणार, ह्या गोष्टीमुळं बरेच शेळीपालक पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे थोडंसं सर्व शेळ्या म्हणजे आता समजा आता पन्नास साठ शेळ्या असतील तर पूर्ण चाळीस पस्तीस चाळीसपर्यंत म्हणजे दहा पंधरा तर त्याच्यामध्ये शंभर टक्के कमी करून टाकतात ते. तर ह्या सर प्रत्येक फार्मवाले असं करतात. तर हे का करतात? कारण बघा, दूध व्यवस्थित का फुटत नाही शेळीला? कारण सुका चारा नाही. शेळीचं पोट का व्यवस्थित भरत नाही? कारण सुका चारा नसल्यामुळं. बघा, शेळीच्या अंगामध्ये प्रतिकारशक्ती आणि शेळी म्हणजे खराब का खराब का होते शेळी? कारण की सुका चारा नसल्यामुळं. ह्या गोष्टी जर सगळ्या सर्वांना माहीत आहे तरी पण तुम्ही सुका चारा स्टोअर करून ठेवत नाही. म्हणून ह्या अडचणींना आता शेळीला दूध नसल्यामुळे पिल्लांचं संगोपन होणार नाही, पिल्लांचं संगोपन एकतर व्यवस्थित होत नसेल आणि वरून एकतर पाऊस, त्याच्यातून तुम्ही आपलं सर्व हिरवे चारे जर वापरले, बाहेर गेले तरीसुद्धा ते शेळ्या म्हणजे नवीन पालवी फुटलेला चारा खाणार, मग ते मावा होणार. मग बाहेर गेलं तरी हिरवी चारा आणि फार्ममध्ये आणलं तरी हिरवा चारा, सुक्या चाराचा शेळ्याचा काहीच संबंध येणार नाही. त्याच्यामुळे पावसाळ्यात हे उन्हाळ्यात तर तुमच्या शेळ्या एकदम जबरदस्त असतात, तर ज्यावेळेस पाऊस येतो त्यावेळेस एकदम अडचणी म्हणजे काय म्हणजे मानसिकताच राहत नाही त्या फेस करण्याची त्या अडचणींना, असं मला म्हणायचं आहे. त्याच्यामुळे बरेच जण विक्री करतात. हे असे असा प्रॉब्लेम तुम्हाला फार्ममध्ये होऊ नये म्हणून आजच आजच म्हणजे आज अजून बघा तीन महिने आहेत अजून, मार्च एप्रिल मे ह्या तीन महिन्यामध्ये तुरीचं गोळी, हरभऱ्याचं गोळी आणि आपला कडबा स्टोअर करून ठेवा. जर पावसाळ्यात जर तुमचा फार्म जर व्यवस्थित टिकवायचा असेल, तुमच्या पिल्लांची मरतूक थांबवायची असेल, शेळीला चांगलं जर दूध पाहिजे असेल तर शंभर टक्के तुम्हाला सुक्याचं वैरणीवर काम करावं लागेल. आता तुम्ही कितीही हिरवा चारा चारा घाला शेळीपालनामध्ये, काहीच अडचण नाही दोन तीन महिने. पण विचार करा, ज्यावेळेस पावसाळा होतो ना त्यावेळेस म्हणजे जबरदस्त शेळ्याच्या तब्येती एकदम असं खपाटी खपाटी होऊन जातात शेळ्या, हाडं वगैरे दिसणं शेळ्यांचे. त्याच्यामुळं आत्ताच ह्या स्टोअर आणि बरेच जण काय करतात, आता चारा स्टोअर करतात पण लगेच घालायला चालू करतात आणि ते पावसाळ्यामध्ये म्हणजे जून जुलैच्या स्टार्टिंगमध्येच ते चारा संपून जाते. तसं करू नका, पावसाळ्यासाठी सेपरेट चारा ठेवा आणि दुसरा चारा आणून ठेवा आपल्या टाकण्यासाठी. बघा आता तुरीचं वगैरे गोळी आलेलं आपण टाकून पार केलेले शेळ्यांना. तिकडं आता स्मार्ट नेपियर तुम्हाला दाखवतो, स्मार्ट नेपियर चालू आहे सध्या शेळ्यांना. मला का म्हणायचं आहे, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा तुम्ही चारे स्टोअर करून ठेवा. तुमच्याकडे तुरीचं गोळी अवेलेबल नसेल तर म्हणजे पैसे देऊन तुम्ही तुरीचं गोळी आणून घ्या. आणि कुठेतरी जनावर कसं आहे, चांगले चांगले जनावरं विकून टाकू नका फार्मवर. तुमच्या मला सांगायचा उद्देश हा आहे. आता बघा, हे स्मार्ट नेपियर, हे फोर जी बुलेट आणि हे स्मार्ट नेपियर बघू शकता. हे आता हे दोन्ही चालू. आता पाण्याचं प्रमाण कमी यायला, मग बघा, हे दोन्ही चारे आपल्या हत्याराच्या सहाय्याने कुट्टी करून आपण शेळीपालनामध्ये वापरतो. मग सांगायचा उद्देश हाच आहे की अजून वेळ गेलेली नाही, अजूनसुद्धा तुम्ही सुका चारा स्टोअर करून ठेवू शकता चांगल्या पद्धतीत. चार महिने चार महिने जो वेळ शेळीपालक सुका चारावरती शेळीपालन चालू ठेवेल त्याचं शेळीपालन शंभर टक्के शेळी तग धरून राहते. आणि मी माझ्या शेळ्यांचं सुक्या चारावरती पावसाळ्यामध्ये कसं नियोजन करतो हे जाणून घेण्यासाठी रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.